नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
जनावरांची खरेदी विक्री बंद, शेतकरी हवालदिल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी बिरादरीने म्हैस व गोवंश जनावरे खरेदी विक्री बंद करण्याचा निर्णय एकजुटीने घेतला असून त्याचा परिणाम प्रत्येक जिल्ह्याच्या आठवडे बाजारावर दिसून येत आहे. सरकारचे आडमुठे धोरण व गोरक्षक म्हणून स्वयंघोषित कार्यकर्ते तर पंचे घातलेले गुंड यांच्यामुळे शेतकरी व्यापारी वर्ग हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यावर बिकट प्रसंग येण्या अगोदर सरकारने आमचे प्रश्न मार्गी लावावे असे शेतकरी व व्यापारी वर्गाचे म्हणणे आहे. आपल्या सेवेत Alamgir news live twenty four Ahmednagar.
आज आम्हाला लागते शेतीला बैल विकणे, बदल आदल करावं लागते आणि सरकारचे लोक गाड्या धरते. कशा आधारे गाड्या धरते? चोरीचा आहे का शेतकऱ्याचा माल?
व्यापारी घे
आम्ही लहान मोठे करून बैल आम्ही शेतीवाले विकतो. आम्हाला काही लग्न, काही कार्य, काही घर बांधणं आहे, याचा याचा कोणी विचार करू राहिले का सरकार आमचं?
व्यापारी घेतो, व्यापारीचा माल धरून घेते.
येऊ राहिले गाड्यावाले, बैल धरू राहिले, बाजार बंद करू राहिले, आमच्यावर गुन्हा दाखल करू राहिले.
शेतकरीचा माल
कशा आधारे गुन्हा का दाखल करू राहिले?
शेतकरीचा माल व्यापारी घेतो आणि व्यापारीचा माल लगेच धरून घेते.
कशा आधारे धरते ते?
चारा पाणी आम्ही खस्ता खातो म्हणा.
एक एक दोन दोन एकर जमीन आम्ही त्याला बागायती करून खाऊ घालू राहिलो आम्ही त्याला. जर आम्हाला दोन रुपये नाही मिळाले, शेतीवाल्यांना काय करायचं?
बिडकीन बाजारमध्ये आहे.
बिडकीन बाजार नाव सांगा ना.
बिडकीन बाजार, पैठण तालुका, संभाजीनगर.
तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
अहो, आम्ही तिकडून पैठण तालुका, शेवगाव तालुक्यातून आलो इथं पैठण बार बिडकीनमध्ये. कोणी बैल घ्यायना, पाच पाच हजार रुपये घालू राहिले आम्ही भाडं. वाढण धरू आले आम्हाला, ठोकरू आले. तुम्हाला आम्ही निवडून दिलं.
सांगा.
हे जाण्याचं करायचं का? व्यवहार फिरत नाही इथं.